नमस्कार, मी पपेटीअर सोहम श्याम येमूल. आज मी भगवद्गीतेतील अध्याय दुसरा श्लोक चोवीसावा सादर करणार आहे.
अच्छेद्योऽयमदाह्योऽयमक्लेद्यो शोष्य एव च नित्य नित्यः सर्वगतः स्थाणुर् अचलोऽयं सनातनः. अर्थात कारण हा आत्मा कापता न येणारा, जाळता न येणारा, विझवता न येणारा आणि निःसंशय वाळवता न येणारा आहे. तसेच हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर राहणारा आणि सनातन आहे.